नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, दलालाच्या मदतीने जमवली करोडोची माया. मतिमंद मुकबधीर शाळांचे अनुदान व कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत रकमेवर डल्ला मारणाऱ्या दिव्यांग विभागातील अधिकाऱ्यांचे दिव्य कारनामे आता उजेडात येऊ लागले आहेत. शेकडो सेवाभावी संस्थांचे अनुदानाचे प्रस्ताव प्रलंबित असताना या अधिकाऱ्यांनी 5 ते 7% कमिशन लाटून करोडोची माया जमवली असल्याचे बोलले जात आहे. सामाजिक न्याय विभागातून वेगळा झालेल्या दिव्यांग विभागाचे अंदाजपत्रक सुमारे 1800 कोटींचे आहे. दिव्यांग शाळांमधील कर्मचाऱ्यांना वेतन व वेतनोत्तर अनुदान आणि सातव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्यासाठी तब्बल 500 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. मात्र तरीही दिव्यांग शाळांच्या अनुदानाचे प्रस्ताव मंत्रालयात वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. अनुदान वाटपाचे काम उपसचिव विष्णुदास घोडके, कक्ष अधिकारी साईप्रसाद मुकदाडवार यांच्याकडे आहे. दिव्यांग आयुक्तालयातील ही जबाबदारी सहाय्यक कल्याण आयुक्त संगीता डावखरे सांभाळतात. या अधिकाऱ्यांचे राहुल सोनटक्के नावाच्या दलालाशी साटेलोटे आहे. सोनटक्के हा नागपुरात संत गाडगे महाराज निवासी मुकबधीर शाळा चालवतो. अधिकाऱ्यांशी असलेल्या अर्थपूर्ण संबंधाचा फायदा घेऊन त्याने आत्तापर्यंत अनेक दिव्यांग संस्थांना वेतन व वेतनोत्तर अनुदान आणि सातव्या वेतन आयोगाची थकीत रक्कम मिळवून दिली आहे. अनुदान वाटपाचा सावळा गोंधळ सुरू असताना त्याने स्वतःच्या मुकबधीर शाळेतील तब्बल 7 कोटीचे अनुदान मंजूर करून घेतले आहे. सोनटक्केने त्याच्या शाळेत शिक्षिका असलेल्या महिलेला सातवा वेतन आयोगाची थकीत रक्कम मिळवून दिली. या रकमेतील आपला हिस्सा त्याने काढून घेतला. त्यामुळे झालेल्या वादात सोनटक्केने शाळेत हजर असताना संबंधित महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग केला. याबाबत हुडकेश्वर पोलीस ठाण्यात सोनटक्के विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कमिशनची रक्कम प्राप्त झाल्यावरच दिव्यांग संस्थांना अनुदान देण्याची ऑर्डर काढण्यात सहाय्यक आयुक्त संगीता डावखर यांची मोठी भूमिका आहे. डावखर ह्या गेल्या 10 वर्षापासून पुण्यात सामाजिक न्याय विभागात कार्यरत आहे. त्यांच्याकडे यापूर्वी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती मंजूर करण्याची जबाबदारी होती. राजकीय क्षेत्रात परिचय असल्याने त्यांना नेहमी क्रीम पोस्टिंग मिळाली आहे. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या ग्रुपवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा.